Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
करंजाडे सरपंच मंगेश शेलार यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यक्रमातून करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्य शिबिर, आधार कार्डची कामं, आरोग्य कार्ड अशा योजना राबवण्यात आल्या. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच मंगेश शेलार यांना ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सर्व कर्मचारी वर्ग यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या दरम्यान अनेक मान्यवरांनी शेलार यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
नक्कीच करंजाडे हा नवीन रोड आहे. नवीन रोड सर्व माझ्या नागरिकांना चांगलं आरोग्य मिळावा त्यासाठी आपण आरोग्य शिबिर कायम ठेवलेलं आहे. तसेच नवीन करंजाडे सर्व नवीन रहिवासी आले, त्यासाठी त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, आयुष्यमान भारत योजना, तसेच देशासाठी आपण दाखले असे सर्व मोफत ठेवलेले आहे. त्यासाठी आमच्या करंजाडे सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि नक्कीच त्याला शिबिरासाठी लोकांनी चांगला प्रतिसाद आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे सर्व मनापासून आभार मानतो. दिवसभरात आपण सकाळी आरोग्य शिबिर कार्यक्रम आहे आणि सकाळी 10 ते 3 आपला आधार कार्ड, पॅन कार्ड, परत आयुष्यमान भारत योजना अशा अनेक दाखले वाटप करणार आहे. नंतर संध्याकाळी महिलांसाठी मंगलागौर कार्यक्रम आहे. तो झाल्यानंतर मग वाढदिवसाचा कार्यक्रम आहे.